या 5 वर्षाच्या कन्येने या ठिकाणी बाबासाहेबांच्या जीवनावर या ठिकाणी सादर केला. तिचं धाडस बघून आपण सर्वांनी एकदा तिच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहे. या ठिकाणी आपल्या शिर्डी लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय सदाशिवरावजी लोखंडे साहेब आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या टिळकनगर परिसरामध्ये बाबासाहेबांच्या स्मारकास या ठिकाणी त्यांनी पुष्प अर्पण करून या ठिकाणी
तुमची मुलगी आहे का?
त्या आल्याबद्दल या ठिकाणी खासदार साहेबांच्या वतीनं 1000 रुपये देऊन या कन्याचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी खासदार साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी जयंतीनिमित्त
ते पैसे घ्या हातातून, खाली पडतील तिच्या. दे माझ्याकडे दे.
या ठिकाणी मी खासदार साहेबांना विनंती करतो की आपण जयंती निमित्त या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वंदन करून.